व्यासपीठावर विराजमान असलेले आणि या कोल्हापूरच्या एकजुटीच्या राजकीय संस्कृतीचा दाखला देत, त्याचं उदाहरण घालत देत, आदर्श घालून देत सर्व पक्षीय मंडळी स्टेजवरती जे उपस्थित आहेत त्या सर्वांना अभिवादन करून आणि तुम्ही या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा, राजर्षी शाहू महाराजांचा वारसा, फुले शाहू आंबेडकरांचा वारसा, स्वातंत्र्यापासून हे संविधान आपल्या हृदयाशी सोबत ठेवलेले अशी ही जनता, तुम्हा सर्वांना अभिवादन करून आज या शक्तिपीठ विरोधी संघर्ष समितीच्या वतीने जो मोर्चा आयोजित केलेला आहे त्यासाठी सर्वांचं स्वागत करतोय. मित्र हो, आजचं जे काही प्रयोजन आहे हे प्रयोजन सगळ्यांना माहिती आहे. एक हेतू घेऊन आज आपण या ठिकाणी जमलेले आहेत आणि तो हेतू आहे केंद्रामध्ये दिल्लीमध्ये बसलेले जे काही सत्ताधीश आहेत आणि त्यांचे काही खाली असलेले चमचे आहेत, हे नेहमी सांगत असतात अलीकडे की 2014 साली देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि या देशाचे बाप कोण आहेत सांगतात ते तुम्हाला माहिती आहे, तुमच्या मोबाईलवरती येतं. पण आम्हाला यांना सांगायचं आहे, या देशाचे बाप फक्त शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा आणि गांधी नेहरू भगतसिंगांचा वारसा जपणारे हे शेतकरी आहेत आणि आमच्या या बापाला पोषण द्यायला आज आम्ही सलाम करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. कारण 3 वर्ष या जगाने कोरोना पाहिला, सातत्याने पंतप्रधान येऊन सांगायचे की हमें कोरोना से लड़ना है, कोरोना के मरीज से नहीं. आज आम्हाला या व्यासपीठावरून सांगायचं आहे की आम्हाला सत्तेत बसलेल्या पक्षाच्या नेत्यांशी किंवा कार्यकर्त्यांशी लढायचं नाहीये. जे काय ज्यांनी निर्णय शक्तिपीठाचा घेतलेला आहे, कंत्राटदारांच्या बरोबर बसून MSRD Maharashtra रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून या ज्या काही राजकीय लोकांनी हा निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या विरोधात आणि त्या लोकांच्या विरोधात आज आपण या ठिकाणी जमलेला आहोत. मित्र हो, महात्मा फुलेंनी सांगितलेलं आहे गुलामगिरीमध्ये आणि शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये की शेतकऱ्यांचे 2 शत्रू आहेत, एक आहे शेटजी आणि दुसरा आहे भटजी. शेटजी भटजींचं काय झालंय हे आपण बघतो. इलेक्टोरल बॉन्डमध्ये हे सांगण्याचं कारण महत्वाचं आहे, त्याचा संबंधित हे इलेक्टोरल बॉन्डमध्ये हजारो कोटी रुपये कसे सत्तेतल्या पार्टीला दिले आपण बघितलेले आहेत. त्याच्यातली एक पार्टी, एक कंपनी होती, त्या कंपनीचं नाव होतं उत्तराखंडमध्ये सिलक्यारामध्ये, ज्यांनी 41 कामगारांना त्या टनेलमध्ये घुसवलं होतं, 15 दिवस ते बाहेर आलेले नव्हते. ती कंपनी होती नवयुग. या नवयुग कंपनीच्या वरती आयटीच्या रेड पडल्या, ईडीच्या रेड पडल्या. त्यांनी या सत्ताधीश पार्टीला काय केलं, हजारो कोटी रुपयांचं दान दिलं, इलेक्ट्रल बॉन्ड घेतले आणि त्यांना हैदराबादमध्ये, आंध्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेसवेला त्यांना कंत्राट मिळाली. दुसरी कंपनी होती मेघा इंजिनिअरिंग. या मेघा इंजिनिअरिंगला पण आयटीच्या रेड पडल्या. जेवढं उत्पन्न आहे तेवढं त्याच्या दुप्पट दान त्यांनी केलेलं आहे. या सगळ्यांसाठी ज्यांनी यांना इलेक्शनमध्ये आता पैसे दिलेले आहेत, या पैशाच्या परतफेड म्हणून हा शक्तिपीठ महामार्ग आपल्यावरती लादलाय. मित्र हो, अनेक लोकांनी आवाहन केलं, सर्व पक्षी लोक जमा झाले. 4 महिन्यापूर्वी आम्ही आंदोलन केली, गावागावामध्ये मेळावे घेतले आणि मेळावे घेऊन सांगितलं त्यावेळी निवडणुकांच्या अगोदर की आम्हाला आमची 1 इंचभर पण जमीन द्यायची नाही आहे. पण यांनी याच्याबद्दल कोणी काही बोललं नाही, ब्र काढलं नाही सत्तेतील लोकांनी. आणि लोकसभेच्या निवडणुका सुरू असताना शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम झालं. इथं पंतप्रधान आणि उपमुख्यमंत्र्यांनी येऊन सांगितलं की तुमच्या विकासासाठी आम्ही शक्तिपीठ महामार्ग आणणार आहे, त्याच्या बाजूला इंडस्ट्रियल पार्क पण आणणार आहे. मित्र हो, हा शक्ती जी होती ही शक्ती भांडवलदारांच्या मागे लावण्याची होती आणि ज्याचा उल्लेख मी केला शेटजीच्या मागे लावण्याची होती. आम्हाला अभिमान आहे, महात्मा फुलेने सांगितलेले आमचे बहुजन दैवत आहेत, ज्योतिबाई अंबाबाई आहे. आम्हाला यांनी सांगितले शक्तिपीठ आहेत, पंढरपूर असेल, आमचे पाय झिजवत पायाला फोडे येईपर्यंत आम्ही आमच्या देवासाठी चालत दिंडीने जातो, आम्हाला याचा अभिमान आहे. आणि आम्हाला आज सांगायचं आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्हाला तुमच्या या एक्सप्रेसवेची गरज नाही आहे. आम्ही जर त्याच्यावरून चाललं, जसं पुण्यामध्ये पोर्शे कार घेऊन श्रीमंतांच्या मुलग्यानं कसे चिरडलेले लोक बघितलेले आहेत, तसे चिरडायचं काम या एक्सप्रेसवेवरती होता. आणि म्हणून एकच शेवटचा मुद्दा सांगून मी थांबणार आहे.
तो हा आहे की ज्याचा उल्लेख आपण कोल्हापूरची राजकीय संस्कृती म्हणून करतो. जेव्हा जेव्हा या कोल्हापूरवरती संकट येतं तेव्हा कोल्हापुरातील सर्व पक्षीय जे लोक आहेत ते एकत्र येतात. आम्ही एक व्हिडिओ बघितला, भुदरगडचे आमदार जे आहेत ते आज येणं अपेक्षित होतं, पण त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं की आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की काय करा, याच्यावर कारवाई करा. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये अधिसूचना आल्या भूमी संपादनाच्या. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांच्या कानामध्ये हे सांगितलं होतं काय की शेतकऱ्यांना काय करा, आंदोलन सुरू असताना तुम्ही अधिसूचना भूसंपादनाची काढा. हे खपवून घेतलं जाणार नाही. आणि ही कोल्हापूरची जनता ही स्वाभिमान आहे. आम्हाला एखाद्याला खांद्यावर घ्यायचं माहिती आहे आणि आम्हाला एखाद्याला खांद्यावरून ढकलून द्यायचंही माहिती आहे. आम्ही या मुख्यमंत्र्यांना आज आवाहन करतोय की तुम्ही आजच सुधरा. आज या मोर्चाचं नाव जे आहे हे घेरा डालो डेरा डालो असं नाव आहे. घेरायचं आहे आज कलेक्टर ऑफिस आणि डेरा डालायचा आहे. आम्ही सर्वपक्षीय लोक पुढचं जे काही नियोजन असेल ते सांगणारच आहे. आज जिल्हाधिकारी निवेदन देणार आहे, पण आज इशारा मी त्यांना देतो निर्वाणीचा एक समन्वयक म्हणून की जर आज त्यांनी काहीतरी सकारात्मक गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या नाहीत तर या मंत्र्यांना कोल्हापूर जिल्हा बंद ठेवायचा काय? कोल्हापूर जिल्हा बंद बाहेरच्या मंत्र्यांना आमच्या जमिनी काढून तुम्ही आम्हाला घेताय तर आमच्या जमिनीवर खबरदार जर पाय टाकला तर आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. कोल्हापूर ही बंदी ठेवायची आहे. आणि दुसरा, विधानसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे 27 तारखेला, त्याच्या आतमध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून बसून निर्णय घेतो, पण टेंटेटिव्ह सांगतो की 25 तारखेला जर महामार्ग रोखायला लागला, शहरातला कुठला मार्ग रोखायला लागला तर ते देखील आपण रोखण्यासाठी मागे पुढे पाहायचं नाही आहे. सर्वांना विनंती करतोय की सत्तेतल्या पक्षावरती बोलण्याचा आपला लोकशाही संविधानाने दिलेला अधिकार आहे, पण आपण सर्वांनी एकमेकांच्यावरती आता टीका करणं थांबूया. आणि शक्तीपीठ आम्ही घोषणा दिलेली आहे. कोणती घोषणा आहे माहितीये का? एकच जिद्द आहे, शक्तीपीठ रद्द. आणि हे महत्वाचं आहे, जय जवान जय किसान आहे. आणि याच्याबरोबर आपल्या बरोबर जे काम करतात हे सगळे कार्यकर्ते गेले <clears throat> 15 दिवस या मोर्चाच्या यशस्वी सफलतेसाठी या सगळ्यांना मी हार्दिक त्यांचा आभार मानतो. आणि सर्वजण एकजुटीने या ठिकाणी स्टेजवरती आलेत त्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि शेवटी जाता जाता जो महत्त्वाचा भाग आहे तो सांगितला पाहिजे. हे आज रस्ता जो आहे शक्तीपीठाचा तो धंदे मार्ग आहे. या ठिकाणी सगळे धंदे सुरू होऊन राहत, शेतकऱ्यांना त्याचा काही कळवी फायदा नाही आहे. दररोज दिवसाला 3 शेतकरी आत्महत्या करतायत आणि ज्यांना या शेतकऱ्यांना आत्महत्या करायला लावायचं आहे, आपलं आंदोलन केव्हापर्यंत चालू राहील? आपलं आंदोलन आम्हाला जे आत्महत्या करायला प्रवृत्त करणारी धोरणं आहेत, या धोरणांचा जे मंत्री आहेत त्यांना एक वेळा आम्ही आत्महत्या करण्यासारखी व्यवस्था तयार करू, पण आम्ही आत्महत्या करणार नाही, आम्ही लढणार, हे आज या ठिकाणी आम्ही सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड.